बातमी जतमधून. अखेर जाडरबोबलाद ते मारोळी रस्त्याचे काम लागले मार्गी. रस्त्यातच वास्तुशांती सोहळ्याचा तुकाराम बाबांनी दिला होता इशारा. जत तालुक्यातील जाडरबोबलाद ते मारोळी रस्त्याचे काम रखडले होते. आंदोलन केल्यानंतर आश्वासन देऊन वर्षे उलटून गेले तरी काम सुरू होत नसल्याच्या निषेधार्थ त्या मार्गावरील रस्त्यावरच चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी गुरुवारी वास्तुशांती सोहळा करून सत्यनारायण पूजा व महाप्रसादाचे आयोजन केले होते. या अनोख्या आंदोलनाची दखल घेत प्रशासनाने तातडीने काम सुरू केले. आंदोलनस्थळी काम सुरू करण्यासाठी ज्या मशिनरी आल्या होत्या त्याचे पूजन करून तुकाराम बाबा यांनी आंदोलन मागे घेतले.
आज श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं जाडरबोबलाद ते मारोळी रस्ता या रस्त्यावरती रस्त्याचं डांबरीकरण मंजूर झालं असताना त्या रस्त्याचं डांबरीकरण व्हावं म्हणून आम्ही आंदोलन छेडण्याचा विचार दिला होता. त्याच अनुषंगाने सत्यनारायणाची महापूजा या ठिकाणी घालण्याचा संकल्प केला होता. त्याचीच दखल घेत प्रशासक व कॉन्ट्रॅक्टर निकम साहेब यांनी आज या ठिकाणी त्या कामाची दखल घेऊन या ठिकाणी कामाची सुरुवात या ठिकाणी डंपर आणि जेसीबीच्या सहाय्यानं आज कामाची सुरुवात केलेली आहे. आम्ही प्रशासकाचं व कॉन्ट्रॅक्टरचं मनापासून आभार व्यक्त करतो की ज्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी मागणी केली आणि त्या मागणीची लगेच दखल घेऊन सत्यनारायणची महापूजा व महाप्रसाद देखील आम्ही या ठिकाणी ठेवलेला होता आणि तो महाप्रसाद या ठिकाणी होतोय. पण तरी देखील प्रशासकाचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की ज्या पद्धतीनं जत तालुक्यामध्ये जर बघितलं तर अनेक रस्ते खड्डेमुक्त होणं गरजेचं आहे. ज्या ज्या भागामध्ये ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरना ज्या पद्धतीने निकम साहेबांनी लवकर ऍक्शन घेऊन खरोखर या कामाची गरज आहे हे समजून आमची व्यथा फक्त प्रशासकांना वेगवेगळ्या माध्यमातून जागृत करणे आहे, कुणाला त्रास देणे हा विषय नाहीये. पण ज्या पद्धतीनं प्रशासकांनी जेवढे गांभीर्य घेऊन ह्या कामाची सुरुवात केली असेच काम ज्या ज्या भागामध्ये असतील ते देखील ताबडतोब करावे तेवढीच प्रशासकांना विनंती करतो.